नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लताबाई ऐश्वर्याला म्हणत असते की हे बघ, मी तुझी आई आहे म्हणून घरातील सगळ्यांना कळू देत. तर ऐश्वर्या लगेच म्हणते की नाही लताबाई, अजिबात नाही. अगं आई, आपलं हे जे काही गुपित आहे ना ते आपल्यातच आपल्याला ठेवावं लागेल. आपण मायलेकी आहोत हे सत्य कुणालाच कळायला नको. तर जानकी ही लताबाईला चहा आणून देते, तर लताबाई खूपच रडत असते. तेव्हा जानकी विचारते की काय हो, काय झालं तुमच्या डोळ्यामध्ये पाणी? तर लताबाई म्हणत असते की कुठे काय, मला काहीच झालेलं नाही. तेव्हा जानकी म्हणत असते की काय आहे ना, खोटारड्या माणसांना सुद्धा कधी कधी खोटं बोलता येत नाही आणि खोटं लपवता सुद्धा येत नाही. सगळं काही मला कळलेलं आहे. जेव्हा जानकी असं बोलते तेव्हा लताबाई तर खूपच घाबरतात. आता लताबाई पुढे जानकीला काही सांगणार की नाही हे आपल्याला पुढील भागात बघायला मिळेल. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.